मला अर्धी ग्रामपंचायत कळली, अर्धी कळायची बाकी आहे. मग हे वर्ष वर्ष सहा सहा महिन्यावाल्याला काय कळली असेल? त्याच्यात एक नवीन निघालं फेड पागल लोक, दोन वर्ष तू राह आणि दोन वर्ष मी राह. मला ते काय बापा सातबारा आहे का ते दोन वर्ष तू राह आणि दोन वर्ष मी? मला पंचवीस वर्षात जर कळले नाही, किती किती अवघड विषय. आता वेद कळणं सोपं आहे साहेब, गीता कळणं सोपं आहे, ग्रामपंचायत कळणं एवढं सोपा विषय नाही. अनेक काम आहे, तीनशे नऊ योजना आहे शासनाच्या, तेहतीस तर नमुने ग्रामसेवकाला माहित नाही आयुष्यभर परमनंट असून, यांना कसं माहित राहील? बीडीओला सुद्धा माहित नाहीये. टायमाच्या टायमाला ते आपलं घेते काढून कागद पुस्तकं काहीतरी. लय अवघड गोष्टी आहे, लय अवघड गोष्टी आहे. म्हणजे आपल्याला काय म्हणायचं, लय काम लय आहे. बाई गरोदर राहिल्यापासून तर माणसाचा तेरावा होईपर्यंत पंचायत काम पाहते. तुम्हाला वाईट अर्थ नका काढू त्याचा, पण बाई गरोदर राहिली तर हे आधी सरपंचाला माहित होतं, मग तिच्या नवऱ्याला माहित होतं. हे सत्य आहे साहेब, अंगणवाडीच्या ताई मार्फत. कारण इकडे येतं ना ते आधी, म्हणजे किती महत्वाचा घटक येतो. पोराला औषध काय, लस काय, ती बाई गरोदर राहिली त्यावेळेस तिला अन्न कोणतं द्यायचं, आराम कसा घ्यायचा, इथपर्यंत ग्राम ग्रामपंचायत काम करत असन. मग आरोग्याचं असन, मुलीच्या लग्नाचं असन, कितव्या वर्षी लग्न करायचं हा विषय असन, शाळाचा असन, किती किती प्रश्न आहे. शेतीचा असन, बँकेचा असन, पाईपलाईनचा असन, कट्ट्याचा असन, पाझर तळे असन, असा एक विषय नाही का तो ग्रामपंचायतशी निगडीत नाहीये. म्हणून सरपंच त्या पद्धतीचा पाहिजे, पूर्ण वेळ काम देणारा पाहिजे. आणि जो पूर्ण वेळ काम देत नसेल ना, तुम्हाला मी हात जोडून विनंती आहे, मला का तुमच्या गावात उभं राहायचं नाही निवडणुकीला, पण जातीपातीच्या पलीकडे जाऊन जर तुम्ही राजकारण केलं, मतदान केलं, तरच हे दिवस तुम्हाला चांगले येऊ शकते, नाही तर नाही. तुम्ही जर एका मर्यादित जर गुंतले गेले आणि तेवढ्यावरच गावचा सरपंच जर निवडला तर तुम्ही नरकात राहणं तुम्हाला चुकणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून त्याच्या पलीकडं शिकलेला गावाला घेऊन तुम्हाला तुमच्या गावातला माणूस कळतो ना, कोण आहे कोण नाही, कसं करणार आहे काय, बरं त्याला काही विचारपूस नाही काय, कोणी उठतो भरला फारम झालं सरपंच. आता त्याला काही माहितीच नाही तर तो करीन काय हो. कोण्या सरपंचाला विचार तू कशासाठी सरपंच झाला तर काही बेसच नाही ना त्याला. म्हणून चर्चा केली पाहिजे की बाबा तुला कोणाला वेळ आहे, कोण शिकलेलं आहे, कोणाकडे याचं काम आहे, कोणाला मतदान करता. आपण ते करत नाही. आपण जातीवर, खुटावर किंवा पैशावर, दारूवर, खाण्यापिण्यावर मतदान करतो, मग पुढे ते आपले दिवस वाईट येते ना. म्हणून मतदान करताना चांगला विचार केला पाहिजे. सरपंच फॉर्म भरतो, मला इतके सरपंच भेटते ना रोज, जवळजवळ पंच्याण्णव टक्के सरपंच मला ओळखीते आता महाराष्ट्रातले. मी सरपंचाला विनंती करतो, करा करा करा. ते म्हणते दादा तुम्हाला काय सांगा, आम्हाला लय हौस आहे तुमच्यासारखं काम करायची, गावचं चांगलं करायची, पण आम्हाला विरोधी लोक करूनच देत नाही, आम्हाला विरोधी लोक करूनच देत नाही. एका सरपंचाला म्हणलं म्हणलं बाबा ते जे विरोधी लोक कसे लयच हलकट आहे म्हणे ते, आम्ही काही निर्णय घेतला की ते आरडते, काही निर्णय घेतला की ते आरडते, आम्हाला कामच करून देत नाही. मी म्हणलं बाबा ते विरोधी लोक हलकट आहे, मला बी मान्य आहे, आता मी बी तो मताला सहमत आहे, पण ते तो गावचे आहे का दुसऱ्या गावचे आहे? नाही म्हणे माझ्या गावातलेच आहे. म्हणलं मग आधीपासून एक आत्ता कुठून आले ते? नाही ते पहिल्यापासून गावात. म्हणलं मग ते पहिल्यापासून गावात आहे, हलकट आहे, तुला माहित होतं, मग झक मारायला फारम भरला का तो? <laughs> तुला तर काम करून देणार नाही हे माहित होतं ना तुला, मग कशाला फारम भरला तो? माझं पाहायला लागला मला. म्हणलं आता लढ, रडायचं नाही, दुसऱ्यावर काहीतरी ढकलून द्यायचं, मग आपलं सेफ. आणि हे इथपासून शेवट लोक येते, विरोधी लोक चांगले नाही, विरोधी माणूस चांगला नाही. अरे मग तुम्ही राहता कशाला तिथे, जा ना घरी, आई बापाचे हातपाय दाबा, काम करता, रडत ना कशाला येत नाही तो विरोधी माणसाच्या नावाने रडत असतो. अहो विरोधी माणूस तो बोलणारच आहे, तो तुम्हाला सांगणारच आहे, तो तुम्हाला शिकवणारच आहे, तो हिशोब मागणारच आहे. त्याच्यात चूक काय एवढं काय? आम्ही दर महिन्याला आमच्या बोर्डाच्या बाहेर हिशोब लिहितो, प्रत्येक महिन्याचा साहेब, या महिन्यात कुठून एक रुपया आला आणि कुठं एक रुपया खर्च केला दर महिन्याला. ते मला काय विचारीन, ते कागदावर लिहिले, तिकडेच पाहा, तिकडेच जाय ना बाबा, काय त्याला काय प्रॉब्लेम काय आहे त्याला, काय आम्हाला काय अडचण काय आहे त्याला? पै पैचा हिशोब लोकांना दिला तर काय बिघडतं काय त्याच्यात तुम्हाला? म्हणून लोकांसाठी आपल्याला हे करायचं आहे. अनेक समस्या आहे, इतक्या समस्या आहे का त्याचा काय अंदाज नाही. मग ते झाडं असतील, पिण्याचं पाणी असेल, सांडपाणी असेल, आम्हाला त्याचं महत्व कळलं नाही. झाडं का लावायची हे आम्हाला कळलं नाही.